स्थापनेचा सोहळा होता आणि त्यामध्ये दगडफेक काही बॅरिकेड झालेले होते. काय नक्की आपला अ, संदेश असेल या पुढच्या कालावधीत?
काय झालं माहिती आहे का? इथून मागच्या काळामध्ये अं, हे जे आहेत ना, त्यांनी हल्ला केला, त्यांना काही अं, लोकांची जरा संपर्क आणि ते त्यांच्या मा म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की सरकार किंवा हिंदुत्ववादी लोकांच्या विश्वच अयोध्येमध्ये झालं, राममय झालं. त्यामुळे त्यांना त्यांच्या शब्दात उत्तर द्यायसाठी आम्ही आता तयार आहोत. त्याच्यात नितेश राणेंनी पण भाऊंनी सांगितलं, मी पण सांगतो की आता पहिलं आम्ही म्हणजे आम्हाला नमस्कार करायचा, आम्ही नमस्कार करणार. जर कोणी हात आमच्या उचलला, आम्ही हात काढू. एवढी ताकद आहे आमच्यामध्ये, दिसेल ते तुम्हाला. आता बुलडोझर चालेल का काय चालेल ते त्यांना कळेल ना. ते काय झालं माहिती आहे का? त्यांना मस्ती काय आलेली आहे की आतापर्यंत आपलं कोण काय करू शकत नाही या हिशोबाने ते वागत होते. पण आता त्यांना जसं तसं उत्तर देऊ आम्ही. जर त्यांना लईच मस्ती आली असेल तर आम्हाला आमच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला काय शस्त्र हातात घ्यायला तरी घेऊ.